भिवापूर परिसरात गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे बुधवारी सकाळी गावालगत असलेल्या नाल्याला पूर आला. या पुरात नाल्यावरचा जुना पूल संपूर्णपणे वाहून गेला असून गावाचा मुख्य संपर्क मार्ग तुटला आहे. या पुलावरून गावातील नागरिकांना ये जा करणे सोयीचे होते. मात्र पूल वाहून गेल्याने विद्यार्थी, रुग्ण आणि रोजच्या जीवनातील आवश्यक हालचाली ठप्प झाल्या आहेत. गावकऱ्यांना अन्य कोणताही सुरक्षित पर्यायी मार्ग उपलब्ध नसल्याने त्यांची मोठी गैरसोय होत आहे. यासंबंधी परिसरातील नागरिकांनी शासनाला, लोकप्रतिनिधींना तसेच संबंधित विभागाला पावसाळ्यात जवराबोडी जुनी वरील पूल तात्काळ बनवण्याचं आवाहन केले होते. मात्र संबंधितांच्या दुर्लक्षामुळे पूल वाहून गेल्याने नागरिकांना ये जा करण्यास त्रास सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे जवराबोडीतील प्रसिद्ध गंगादेवी मंदिर श्रद्धेचं प्रमुख केंद्र आहे. विशेषतः श्रावण महिन्यात येथे शेकडो भाविक दर्शनासाठी येतात. मात्र पूल नष्ट झाल्याने आता भाविकांना मंदिरात पोहोचणं अशक्य झालंय. त्यामुळे भक्तांमध्ये नाराजी आहे. या परिस्थितीबाबत प्रशासनाने त्वरित दखल घेऊन पर्यायी व्यवस्था करावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now.